माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर solapur ग्रामीण पोलिसांनी जिल्ह्यातील हातभट्टीच्या ठिकाणांवर अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई केली. पंधरा दिवसांमध्ये तब्बल तेरा लाख सात हजार पन्नास रुपयांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील अवैध दारू निर्मिती व विक्रीवर कारवाई करण्याचे विशेष पथके नेमले आहेत. त्यात प्रत्येक पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षकांसह अंमलदारांची देखील पथके आहेत. तर दुसरीकडे उत्तर व दक्षिण solapur तालुक्यातील नियंत्रण कक्षासाठी पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे, करमाळा तालुक्यासाठी जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक कमलाकर पाटील, अक्कलकोट तालुक्यासाठी आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप व पंढरपूर आणि माळशिरस तालुक्यांसाठी अनैतिक मानवी वाहतूक कक्षाचे पोलीस निरीक्षक बजरंग साळुंके यांच्या नेतृत्वात विशेष पथके स्थापन केले आहेत. या पथकांनी पंधरा दिवसामध्ये मुळेगाव तांडा, भानुदास तांडा, गुळवंची तांडा, बक्षी परगा, तिल्लाळ, अक्कलकोटमधील तडवळ, भोसाका तांडा, नागूर तांडा, मुंडेवाडी, माळशिरस तालुक्यातील सवतगव्हाण, गुरसाळे, श्रीपुरी धर्मपुरी, चव्हाणवाडी आणि करमाळ्यातील शेलगाव, जेऊर, सुगाव, भाळवणी अशा ठिकाणी छापे मारून ही कारवाई केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.